ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार प्रशांत इंगळे यांचा होम टू होम प्रचार करण्यात आला व यावेळी उमेदवाराचे माहितीपत्रक देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रामपुरे, सुभाष माने, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष प्रसाद कुमठेकर, शहराध्यक्ष जिदू टेंभुर्णीकर, कल्पेश बेंबळगी, वैभव रंपुरे व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
आता जे सध्या महाराष्ट्रात चालू आहे फोडाफोडीचं राजकारण हे करून, तर राजसाहेब ठाकरे या गोष्टीशी अजिबात त्यांच्या सहमत नाही आहेत आणि त्यांचे जे विचार आहेत एकदम ते आरपार असतात. आणि एकदा ज्या लोकांनी बाकीच्या पक्षांना मत देऊन एक निर्णय आपला दिला की विकास वगैरे होईल, नाही तर फोडाफोडी वगैरे होणार नाही, ते राजसाहेब ठाकरे असं वाटतं की त्यांना एकदा चान्स द्यावं. जर बाकीच्या लोकांनी इतका चान्स दिलेला आहे 50 वर्ष, 20 वर्ष जे काही असेल, तर मला वाटतं की त्यांना एकदा जर आपण साथ दिली तर ते नक्कीच काहीतरी चांगलं करतील याची अपेक्षा आहे.
सोलापूर 248 सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे आमचे उमेदवार परशुराम उर्फ प्रशांत नागनाथ इंगळे यांच्या प्रचारार्थ सर्व सोलापूर जिल्ह्यातील आमचे मनसेचे पदाधिकारी आम्ही डोअर टू डोअर प्रचार करत असून या प्रचार करताना भरपूर इथल्या नागरिकांचा, प्रभाग क्रमांक 8 मधील भरपूर नागरिकांचा इथं उत्साह पाहायला आम्हाला मिळत आहे आणि सगळ्यांचे सकारात्मक प्रतिसाद येत आहेत आणि सगळ्यांनी एकच म्हणत आहेत की हिंदुत्वासाठी राजसाहेबांना मतदान. हे सगळं जे राजकीय चिखल झाले महाराष्ट्रात हे सगळं आम्हाला नको आहे, आता नवीन पर्याय म्हणून राजसाहेबांना मतदान, अशा प्रकारची काही प्रतिक्रिया नागरिकांची येत आहेत. त्यामुळे सोलापूर शहर उत्तरमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या मनसेचे उमेदवार प्रशांत नागनाथ इंगळे यांना मिळत आहे.
राजसाहेबाला ह्यावेळेस मतदान करा. उमेदवार राजसाहेब उमेदवार आहे म्हणून मतदान करायचं.
राजसाहेबांचे विचार फक्त विचारला सगळ्या घरात सांगायचं सगळ्यांना.
राजसाहेबासाठी मतदान करायचं.
मनसेशिवाय, राजसाहेब ठाकरेशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. माझ्या घरातील 5-6 मतं आहेत ते पूर्ण मनसेला पडतील एवढी तुम्हाला मी खात्री देतो.
राजसाहेबांचं आता जे त्यांनी सांगतात त्याप्रमाणे बदल होणं महत्त्वाचं आहे, कारण आजपर्यंत सगळ्यांचे झाले, काँग्रेस झालं, भारतीय जनता पार्टी झाली, आता मनसेला देऊन बघायचं आपल्या मनसेनी काय करतं आणि त्यातनं होणारं प्रकार बघायचं आपल्याला आहे. त्यासाठी आपण मतदान देऊन मतदान द्यावं ही इच्छा आहे.
धन्यवाद.
हॅलो देवेंद्रजी, बोला.
या मनसेला मतदान करणार, राजसाहेबांना मतदान करणार.
राजकीय चिखल झाला आहे, त्याला राजसाहेबाशिवाय पर्याय नाही आहे, तर मनसेला मतदान करावं ही विनंती आहे तुम्हाला.
आमचं मत मनसेला.
हा, धन्यवाद. नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभारलाय.
यावेळेस मतदान
राजसाहेबांच्या विचाराला मतदान करा फक्त, बस. राजकीय चिखल झालेला आहे पूर्ण, एकमेव आशा आहे आपल्याला बस.
हिंदुत्वासाठी.
हा? बोला पाहिजे तर हिंदुत्वासाठी आम्ही राजसाहेबांना मतदान करणार म्हणून.
एकच मिनिट, हा. हा, असं पकड.
हे करा, बोला.
हिंदुत्वासाठी राजसाहेब ठाकरे साहेबांना मतदान करायचं.
जय हिंद.
धन्यवाद.